नात्यातील पूर्वग्रह. जयश्री सकाळी लवकर उठून तिचे कामं करायला लागली. सकाळी उठून तिने देवपूजा केली. त्यानंतर घरातील झाडझूड, किचन स्वच्छ केले. सर्वांची आंघोळ झाल्यानंतर तिने कपडे धुण्यासाठी घेतले. ती कपडे वाळत घालून किचनमध्ये आली आणि सासूबाईंना तिने विचारले, माझे कपडे धुवून वाळत घातले गेले, आता मी काय करू? तेव्हा सासूबाई तिला म्हणाल्या, मी पुरणपोळ्या केल्यात. आता तू या साध्या पोळ्या टाकून घे, तोवर मी तळणाची तयारी करते. होकारार्थी मान हलवून जयश्री म्हणाली आणि पोळ्या करायला सुरुवात केली. आज दिवाळीचा दिवस असल्याने दोन्ही सासू सुना सकाळपासूनच कामात होत्या. जयश्रीची ही पहिली दिवाळी असल्याने नेमकं काय करायचं आणि कसं करायचं याचा तिला अंदाज येत नव्हता. म्हणून ती तिच्या सासूबाईंना विचारून सगळं काही करत होती. जयश्री आणि दीपकचे लग्न होऊन वर्ष होत आलं होतं. सासूबाई गावी राहायच्या आणि हे दोघे नोकरीनिमित्ताने शहरात राहायचे. त्यामुळे दोन्ही सासू सुनांचा एकमेकांशी फारसा संबंध आलेला नव्हता. जयश्रीच्या मनात सासू या व्यक्तीबद्दल बरेच पूर्वग्रह होते. कधी एखाद्या मैत्रिणीकडून ऐकलेले तर कधी टीव्ही सिरियलमध्ये पाहिलेली सासूबाई तिच्या लक्षात होत्या. म्हणून जयश्री तिच्या सासूशी जरा मर्यादितच बोलायची. एवढेच नाही तर त्यांच्याशी बोलताना त्यांना आईऐवजी फक्त सासूबाई असंच म्हणायची. तिच्या मते सासू ही फक्त सासूच असते, ती कधीच आईसारखी वागू शकत नाही. तर मग सासूबाईंना आईची जागा का द्यायची हा विचार करून ती सासूला सासूबाई म्हणूनच हाक मारायची. सासूबाईसुद्धा जितक्याला तितकंच बोलायच्या. सासूबाई जरा तापट स्वभावाच्या होत्या, पण मनाने खूप चांगल्या होत्या. दोघांचं ट्युनिंग एकदम चांगलं जरी नसलं तरी वाईटसुद्धा नव्हतं आणि मुख्य म्हणजे आजवर कधीच दोघींचं भांडणसुद्धा झालं नव्हतं. आजसुद्धा जयश्री सासूबाईंच्या मागे मागे राहून सगळी कामं करत होती. पोळ्या लाटून झाल्यावर जयश्री जरा वेळ बसायला म्हणून दिवाणखान्यात जायला निघाली आणि जाताना किचनच्या उंबऱ्यात पाय अडकून तिचा पाय मुरगळला. जयश्री वेदनेने जोरात ओरडली. तिचा आवाज ऐकून तिच्या सासूबाई लगेच तिच्याजवळ आल्या आणि तिला म्हणाल्या, काय गं, काय लागलं का तुला? काही नाही, पाय थोडा उंबऱ्यात अडखळला आणि पाय मुरगळला, जयश्री सासूबाईंकडे बघत म्हणत होती. अशी कशी गं तू वेंधळी? नीट पाहून चालता येत नाही का? आणि जरा जास्त लागलं असेल तर काय करायचं? या आजकालच्या मुली म्हणजे ना, नुसत्या बेजबाबदार भरलाय यांच्यात, सासूबाई तिला कुठे लागलंय ते पाहत म्हणाल्या. सासूबाईंचे बोलणे ऐकून खरं तर जयश्रीला राग आला होता. एक तर तिला आधीच त्रास होत होता आणि सासूबाई तिला धीर द्यायचं सोडून तिलाच बोलत होत्या. जयश्रीला वाटले की सासूबाईंना एकदा बोलून दाखवावं, पण ती गप्प बसली. मग सासूबाईंनी तिला आधार दिला आणि तिला तिच्या रूममध्ये जायला मदत केली. जयश्री रूममध्ये आली. आधीच तिचा पाय दुखत होता आणि त्यात भर म्हणजे सासूबाईंचा सुद्धा तिला राग आला होता.
यावेळी तिला तिच्या आईची खूप आठवण आली. आई असती तर अशी कधीच बोलली नसती. शेवटी सासू ती सासूच असते असा मनाशी विचार करत होती. इतक्यात जयश्रीचा फोन वाजला. तिने बघितले तर तिच्या मोठ्या ताईचा फोन आला होता. तिने फोन उचलला तर समोरून तिची ताई तिला म्हणत होती, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा जयश्री. झालं का तुमचं सर्व आवरून? झाली का दिवाळीची तयारी? कसली तयारी आणि कसलं काय गं ताई? इथे पायाला लागलंय माझ्या आणि त्यातच सासूबाई मला ओरडल्या. आजचा ना दिवसच वाईट आहे बघ. जयश्री तिच्या बहिणीला म्हणत होती. अशी काय बोलतेस आणि पायाला काय झालंय? जयश्रीच्या ताईने विचारलं. अगं सकाळपासूनच सासूबाईंना मदत करते कामात. काम करतानाच उंबऱ्यावर पाय अडकला आणि पाय मुरगळला तर सासूबाई मलाच वेंधळी म्हणाल्या, जयश्री म्हणाली. त्यावर जयश्रीची बहीण तिला म्हणाली, अगं वेडाबाई कुठली, एवढ्याशा गोष्टीने का कोणी नाराज होत असतं का? आणि सारखं असं का म्हणतेस की सासूबाईंना कामात मदत करते आहेस म्हणून? ते घर सासूबाईंच्या इतकंच तुझंसुद्धा आहे. तुझीसुद्धा तितकीच जबाबदारी आहे. त्या स्वतःहून पुढे होऊन सगळी कामं करतात आणि तुला फक्त हलक्या फुलक्या कामात मदत करायला सांगतात. हा त्यांचा मोठेपणा आहे. नाहीतर माझी सासू दिवाळीत फक्त आदेश देते मला, फराळाला हे कर, नाश्त्याला ते कर म्हणून. पण तुझ्या सासूबाई अजिबात तशा नाहीत. त्यामुळे असा राग धरू नकोस. मूड फ्रेश कर आणि दिवाळीची तयारी आनंदाने कर. ताई तिला समजावत सांगत होती. जयश्री मात्र ताईचे म्हणणे नुकतीच ऐकत होती. काय बोलू मी आणि काय नको हे तिला कळतच नव्हतं. मात्र तात्पुरते ताईला हो ला हो म्हणून जयश्रीने फोन ठेवला आणि स्वतःशीच विचार करायला लागली. आपण सासूबद्दल जरी खूप काही ऐकलेलं असलं तरी सासूबाई मात्र आपल्याशी नेहमी चांगल्याच वागतात. ती जेव्हा जेव्हा इथे घरी असते तेव्हा तेव्हा त्या कधीच पूर्ण घराची कामं तिच्या एकटीवर टाकत नाही. उलट स्वतः सगळी कामं करून तिला फक्त हलकी फुलकी कामे करायला सांगतात. तिचा राग आता कमी होत होता. तिचा राग कमी झाल्याने तिचं लक्ष तिच्या दुखणाऱ्या पायाकडे जास्त होतं. इतक्यात तिच्या सासूबाई हातात गरमागरम हळदीच्या लेपाची वाटी घेऊन आल्या आणि तिला म्हणाल्या, जयश्री दाखव कुठे लागलं ते. जयश्रीला काही कळाले नाही. ती सासूबाईंना म्हणाली, का, काय झाले? काही नाही, हा लेप आणलाय तुझ्या पायाला लावायला. आत्ताच नाही लावला तर उगाच त्रास होईल तुला. तू जरा नीट बस, मी लावते तुझ्या पायाला. सासूबाई तिच्याकडे पाहत होत्या. त्याचबरोबर जयश्री पलंगाला टेकून बसली आणि सासूबाई तिच्या पायाला लेप लावू लागल्या. तसं जयश्रीला आठवलं की सासूबाई वयाने आणि मानाने तिच्यापेक्षा मोठ्या असल्याने त्यांनी तिच्या पायाला स्पर्श करणं चुकीचं आहे म्हणून. त्याचबरोबर तिने पुन्हा पाय मागे घेतला. इतक्यात सासूबाई तिला रागावून म्हणाल्या, काय गं हा धांदरटपणा, दाखव तो पाय इकडे.
पण सासूबाई, तुम्ही माझ्या पायाला हात लावणे बरे दिसत नाही, जयश्री जरा अडखळूनच म्हणाली. अच्छा, आणि जर माझ्या जागी तुझी आई असती तर तिला पण लावू दिलं नसतं का? सासूबाई तिला म्हणत होत्या. सासूबाईंचे बोलणे ऐकून जयश्रीने पुन्हा सासूबाईंच्या पुढे पाय केला आणि त्यांनी तिला लेप लावला. सासूबाईंना लेप लावताना पाहून जयश्रीला भरून आलं. आपल्या सासूबाईंच्या ओरडण्यामागे असलेली त्यांची काळजी तिला कळून चुकली. आपण नेहमी सासूबाईंना पूर्वग्रहदूषित नजरेने पाहिले असल्याने आपल्याला कधीच त्यांच्या बोलण्यामागील काळजी, प्रेम दिसलेच नाही याची जाणीव जयश्रीला झाली. पण तिच्या सासूने मात्र जयश्रीला नकळतपणे मुलगी मानले होते. आणि त्या हक्काने त्या तिच्यावर ओरडायच्या, तिला समजावून सांगताना कधीतरी त्यांचा आवाज मोठा व्हायचा. तसंच आजही झालं होतं आणि त्या तिच्या काळजीने आणि मायेने त्यांनी तिच्या पायाला हळदीचा लेप लावला होता. लेप लावल्यावर त्या बाहेर जाणार इतक्यात तिला पुन्हा मोठ्या आवाजातच म्हणाल्या, थोडा वेळ आराम कर, कामाची काळजी करू नकोस आणि उगाच इकडे तिकडे करत बसू नकोस. हो आई, तुम्ही म्हणाल तसं, जयश्री हसूनच म्हणाली. तिच्या तोंडून सासूबाईंऐवजी आई हाक ऐकून का कोण जाणे सासूबाई गालातच हसल्या. आणि आज आपल्याला आणखी एक आई मिळाली या आनंदाने जयश्रीच्या चेहऱ्यावर सुद्धा एक मनमोकळं हसू आलं. दोघांच्या नात्यातील धागा आज अजूनच घट्ट झाला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.